नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलेलो आहोत किन्हईच्या ओपनच्या पारंपरिक मैदानामध्ये. तर या मैदानामध्ये कोणती कोणती बैल आले ते आपण भाग एकच्या मार्फत पाहिलंच, परंतु अजून नवीन बैल या मैदानात दाखल झालेले आहेत, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वांचा लाडका आपला साताऱ्याची आणमान शान म्हणजे आपला सातारा एक्सप्रेस बलमा पाहू शकता आपण. सप्तहिंद केसरी रायफल पण दाखल झालाय बघा या किन्हईच्या पारंपरिक मैदानामध्ये. आज राय सिकंदर नाही का आणलं?
नाही, काल सिकंदर पाळला.
काल कुठे पडलं?
काल सिकंदर कुठं होता रे?
निमसोडला होता. आत्ताच आलाय का काय? बर बर. आज कोणासोबत नियोजन वगैरे? हा महिबे, प्रेक्षकांच्या मनातील जोडी. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार, गाव कोणतं तुमचं?
महागाव.
महागाव. कोणता बैल आणलाय? शंभू आला मित्रांनो महागावचा. मित्रांनो, वाटेगावचा पैलवान आणि बादल सुद्धा आलेत बघ. आज कसं काय नियोजन दोघांचं? वेगळं वेगळं आहे काय? कोणासोबत काय कळू शकते का काय? बर, आणि पैलवान का? बर बर. आज वेगळ्या नियोजनमध्ये कसं वाटतंय मैदान वगैरे? किती वर्षापासून बघताय हे मैदान किन्हईचं?
पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच आलंय का? बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, दहेगावचा मायकल पण आलाय, हे जी मुलाखत घेतली आपण टाकायची. मित्रांनो, करंजकोपचा लक्ष पण आलाय बघा. नमस्कार, गाव कोणतं तुमचं?
कुमटे.
कुमटे. कोणता बैल आणलाय?
लाडू.
लाडू आलाय मित्रांनो कुमटेचं. गावच्या जवळचं मैदान आहे. लाडूची कुठं कुठं फायनल वगैरे कुठे झाली काय?
पळशीला केलं की 2 नंबर केलं, किकलीला 1 नंबर केलंय.
बर बर, म्हणजे आहे गुलालात आहे आत्ता सध्या.
गुलाब चोराड्याला या 2 नंबर केलं सैतानवर.
बर, आज कोणासोबत नियोजन वगैरे काय?
आज पुसेगावचा पायरा आहे बाजीराववर.
बर, चालतंय, शुभेच्छा. गाव कोणतं तुमचं?
चंचळे.
चंचई. कोणता बैल आणलाय?
बाजी.
बाजी आलाय मित्रांनो चंचईचं. आज कोणासोबत आहे पायऱ्या वगैरे काय?
लक्षासोबत.
लक्ष कुठलं? बरं ठीक आहे, चालतंय, शुभेच्छा. चंचईचा देवा पण आलाय बघा. नमस्कार, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. हा देवाची उरुळी.
बर बर, लांबून आलायच.
लांबून आलाय.
कोणती बैल आणलेत आज?
विराट आहे.
हे जे नाव काय?
हा सोमा आहे.
सोमा. मधल्याच बागड.
पाव बागड.
हा विराट का? आणि पलीकडचं पांड्या.
तो पांड्या.
चौघ पण दावणीचीच बैल आहेत का? एकाच दावणीची.
हो, एकाच गाव, एकाच गाव.
बर बर. आज नियोजन कसं आहे काय पायऱ्याचं?
चांगलं आहे.
पण म्हणजे असं घरची गाडी वगैरे?
नाही नाही, बाहेरचे सगळे बाहेर.
बाहेरचीच आहेत सर्व. कसं हँडल मॅनेज करणं सोपं नव्हे पोरं सगळी.
मॅनेजमेंट पोरं सगळी करतात.
बर बर बर. आणि तुमच्या भागात बरीचशी बैलं चांगली म्हणजे घडलेली आहेत.
हो, चांगली.
आपला पिस्टन पण तिथलाच आहे मग.
ख्रिश्चन उरुळीचाच आहे.
आज काय अपेक्षा आहेत काय चौघां बैलांकडनं?
एक एक दोन तरी गाड्या राहावं आजच्या फायनल.
बर बर, चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, लक्ष 40-40 पण आलाय बघा.
नमस्कार, माझं नाव सारंग पाटील वारुंजी.
नाव काय आपलं? बर, कोणता बैल आणलाय आज?
मी वारुंजीकरांचा लक्ष आणलं.
वारुंजीचा लक्ष आलाय मित्रांनो. ह्याचं नाव काय?
हे चचेगावचं मिस कॉल.
चचेगावचा मिस कॉल. आज पायरा वगैरे काय एकत्र आहे काय?
लक्षाचा पहिला पायराच तांदूळवाडीच्या कार्तिक बरोबर आहे. हे मालक आहे बैलाच्या.
बर बर, कुठे बांधलं कार्तिक?
नमस्कार.
आहे खाली आहे का?
कार्तिक खाली.
बर, आणि ह्याचं मिस कॉलचं?
हे तर त्यांच्याच बैला बरं आहे, पंटी बरोबर.
बर बर, चालतंय, शुभेच्छा.
वेगवेगळं पायरा आहे दोन्ही.
गाव कोणतं तुमचं?
रेवडी.
रेवडी. कोणता बैल आणलाय आज? बबन आला मित्रांनो रेवडीचा. आणि पलीकडचं बंडे. दोन्ही घरचीच आहेत का? बर बर, घरचे गायचे आहेत का काय विकत घेतलेत? बर, चला शुभेच्छा. नमस्कार दादा, गाव कोणतं तुमचं? कारुंडे. कोणता बैल आणलायच? चिके आलाय मित्रांनो. आणि ह्याचं नाव काय? अर्जुन. बर बर, आज कसं काय नियोजन?
आज काय हिंद केसरीचं मैदान असल्यामुळे नियोजन आमचं आधीच झालं ठरलं होतं.
बर बर, एकत्र पळणार आहेत का?
एकत्र पण
बर बर, कसं वाटतंय मैदान, फाटी वगैरे पाहिली का नाही?
पाहिली, छान आहेत फाट्या.
बर, तुमचं नाव काय?
अजित जगताप मालकच आहे बैलांचे.
बर, काय सांगाल, चिक्या आत्ता सध्या बरीचशी मैदान गाजवतोय, म्हणजे एक प्रकारे दावणीला एक चांगली लक्ष्मीच मिळालेली आहे म्हणावं लागेल.
छान पळतो तो, छान.
चांगला पळतोय. बर, चालतंय, शुभेच्छा. गाव कोणतं तुमचं? पिंगळी बुद्रुक. कोणता बैल आणलायच?
सुंदर आणला.
सुंदर आलाय मित्रांनो. आज कोणासोबत आहे सुंदर काय?
हे रणसिंगवाडीचा बैल आहे बंदी म्हणून.
बर बर, चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, पुष्पाचे मालक भेटलेले आहेत. काय म्हणताय, आज आणलंय पुष्पाला?
हो, आणला.
पुष्पा आला मित्रांनो सातारा रोडचा. आज कुणासोबत आहे नियोजन वगैरे काय?
आज वाटेगावच्या पहिलवान बरोबर.
बर, चांगलं नियोजन आहे आज. त्या दिवशी पण फायनल गुलाल घेतला, सेमी पण कडक होता.
हो. हो, तो सेमी कडक होता.
काय पुष्पा कसं वाटतंय एवढं, म्हणजे चांगला पळ दाखवतोय आणि बऱ्याच बैलगाडी मालकांचं लक्ष पण आपल्या पुष्पाकडे आहे, काय आनंद वाटतो?
फायनलला बी 3 नंबर झाला. हाय, आता बैल पळतोय म्हणलं लक्ष राहणार.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शिवरेचा शिवा आलाय आणि भारत पण आलाय बघा. मित्रांनो, शिरसवडीकरांची रायफल पण आली बघा या किन्हईच्या मैदानामध्ये. मित्रांनो, नकरे आलाय बघा या किन्हईच्या मैदानामध्ये. पुणेकरांची टिटवी पण आले बघा. आम्ही दादा नमस्कार, असंच भेटतंय. काय म्हणताय, आज कुणाला आणलंय कसं काय?
आज रणवीर आणला.
रणवीर आलाय मित्रांनो दारपोडीकरांचा.
दारपुडीकर.
आज छोट्याला नाही आणलं, छोट्या वासराला काय नाही आणलं का?
नाही आणला आज.
बर, आज कोणासोबत आहे रणवीर?
आज मंगळवाल्यांचा बैल आहे.
बर, चालतंय. कसं वाटतंय मैदान आणि किती वर्षाची परंपरा आहे?
मैदान चांगलं आहे.
कारण बरेच.
बरेच वर्षाची जुनी परंपरा आहे.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. बाय, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. हिवरे.
हिवरे, तालुका जिल्हा कोरेगाव.
कोरेगाव, सातारा.
बरं, कोणता बैल आणलाय आज?
मोन्या.
मोण्या आलाय मित्रांनो हिवरे गावचा. आणि हे नाव काय?
देव धुळे का? बर बर बर. आज कसं काय नियोजन काय?
नाही, गावा शेजारी मैदान आहे त्यामुळे
नाही नाही, पायऱ्याचं काय नियोजन?
पायऱ्याचं आहे गावातलं बघू.
गावातलाच बैल. कुठे कुठे राहिला? फायनल कुठे झालीत काय?
राटणीच्या मैदानावर,
रहाटणीचं मैदान. बर बर.
तांदळवाडीच्या मैदानावर 2 नंबर आहे, राटणीच्या मैदानावर
जाईल तिथं गट पास वगैरे करतोच.
गटपास झाले.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. गाव कोणतं तुमचं?
गाव आमचं मानमुळशी.
मुळशीवरून आलं का? बरं. कोणता बैल आणलाय?
जालवा 1001.
जलवा आलाय मित्रांनो मुळशीचं. आणि पलीकडचं
पलीकडला जादू.
जादू. मुळशीचेच आहेत का? बरं. आज कसं काय जलवाचं नियोजन?
आज नियोजन आहे, आपले मित्र आहेत वडकीतले, वडकीतला बैल पाळणार आहे.
बरं, चालतंय, शुभेच्छा. गाव कोणतं तुमचं? मुळशी. कोणतं नाव काय याचं? तेज आला मित्रांनो मुळशीचं. आज कोणासोबत आहे? बरं बरं, चालतंय, शुभेच्छा. गाव कोणतं तुमचं? किकली. कोणता बैल आणलाय? हा बलमा आलाय मित्रांनो.
बलमा आणि मान्या.
हा बलमा का? हा म्हणे. आणि पलीकडे बलमा आहे. भंडारमाचीचा झटका आलाय आणि याचं नाव भारत आहे बघा. मित्रांनो, किकलीचा बलमा सुद्धा आलाय बघा. गाव कोणतं तुमचं?
उरुळी गावाची.
बरं बरं. कोणता बैल आणलाय?
सोनाई गार्डन यांचा चंदर.
सोनाई गार्डन उरली देवाचीचा चंद्र आला मित्रांनो. आज कुणासोबत आहे चंद्र काय?
ते मालकालाच नियोजन
बर बर, चालतंय. मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमा सुद्धा दाखल झाला बघा या किणईच्या मैदानामध्ये. बलमा काय म्हणताय? त्या दिवशी गुलाल घेतला बलमान आपल्या.
हो, घेतला की.
प्रेक्षकांची इच्छा होती लय दिवसाची. हा,
काही दिवसात इच्छा होती, चांगला बैल पळाला त्या दिवशी, चांगली गाडी पळाली.
चांगला पळला आणि तो पण चांगला पळतोय. त्याच्यासोबत कुठला बैल पडला म्हटलं?
तो मालशिरसवाल्यांचा खोंड होता, विजय मल्ल्याने केला.
बर, बंड्या ना?
हा, भांड्या.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.